Very good Hrithik, Sallu, very good. Sallu, Sallu, right knee turn घ्या, राईट नी परत. सल्लू, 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 व्हेरी गुड. हे काला चष्मा, मन काला चष्मा, क्लॅप. काला चष्मा जचता है, क्लॅप. Very good. Okay, जमलं इथपर्यंत? आता लास्टच्या टू स्टेप्स फक्त. किती? फक्त टू स्टेप्स. मग गरबोली आपली संपली. मग आपण दोनदा राऊंड खेळू, पूर्ण गरबोली खेळू आणि मग साधा गरबा स्टार्ट करू. ठीक आहे? आवडली सर्वांना गरबोली? नक्की? आवाज? क्या बात है. चलो, फाईव्ह सिक्स सेवन गो.
असं नका बघू पाहू येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असा. दिसते मी भारी जाणू जरा मी खास. नखरवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. आता वाईट मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करे मुंडो फाईट. माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाय. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून जाय. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इंस्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाय. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार.
अ, सर्वप्रथम उद्यापासून होणाऱ्या नवरात्र उत्सवासाठी आणि येणाऱ्या दसऱ्यासाठी सर्व सर्वांना शहरातील सर्व जनतेला शुभेच्छा. आणि अ, आनंदनगरमधील महिला मंडळांनी आयोजित केलेल्या रसरंग या गरबा वर्कशॉपसाठी आलेल्या सर्व महिलांचं मी स्वागत करते. आणि आजच्या आणि कालच्या या गरबा वर्कशॉपला सर्व महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. सगळ्या महिलांना उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. दीड दोनशे महिलांनी आज उपस्थिती दाखवलेली आहे आणि सर्व महिलांना खूपच आनंद झाला आणि खूप छान वाटतंय. सगळ्यांना शिकायला मिळालं नवीन काहीतरी. नाशिकहून टीम आलेली आहे शिकवण्यासाठी. प्रतिसाद चांगला मिळतोय आणि पुढच्या वर्षी आपण अजून लवकर वर्कशॉप सुरू करू पंधरा दिवस आधी, त्यामुळे मग अजून महिला येतील. आता नवरात्रीचे दिवस असल्यामुळे महिलांना थोडं वेळ कमी आहे. सर्व महिलांमध्ये मिळून मिसळून करायला खूप आनंद वाटला आणि माझ्या मी केल्यामुळे सर्व महिलांना आनंद झाला. त्यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं, ताई तुम्ही पण या, तुम्ही पण करा. त्याच्यामुळे मी दोन पाच मिनटं केलं खरं.
असाच महिलांनी प्रतिसाद द्यावा. खूप अजून आज शंभर आल्या, दोनशे आल्या, पुढे अजून भरपूर याव्या महिलांनी. आणि घरातून चूल मूल सांभाळता सांभाळता हा एक आनंद वेगळा महिलांचा, तोही महिलांनी खूप आनंदात साजरा केलेला आहे. खूप छान वाटलं.
अतिशय सुंदर एक्सपिरियन्स. जामनेर म्हणजे लिटरली इतकं फेवरेट झालं आहे आमचं की नाशिकपेक्षाही जामनेरमध्ये एवढा उत्साह आहे आणि तो कोणामुळे सांगायचं झालं तर महाजनी सर आहेत त्यांच्यामुळे. गिरीश महाजनी सर यांचं फाउंडेशन, त्यांच्यातर्फे आम्ही इथे ग- गरबा सादर केला. ही आमची टीम आहे.
येस,
सो खूप मजा केली आम्ही आणि ज्यांच्या आम्ही तर्फे आलो आहोत, पप्पू सर माने जे नाशिकचे आहेत, त्यांचं मी खूप जास्त आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि हे स्टेज उपलब्ध करून दिलं. महाजनी सर यांचे मी खूप खूप आहा आभार मानते. आणि खरं सांगायचं झालं तर आजपासून I love Jamner आणि तिथल्या लेडीज म्हणजे अक्षरशः प्रेमात आहे मी, प्रेमात. Thank you so much.
आणि हे हे पूर्ण Management आहे ना, हे त्यांनी वन डेमध्ये केलेलं आहे. तर खूप अ, छान एक्सपिरियन्स होता आमच्या सर्वांसाठी. म्हणजे आम्ही एक्सेप्ट नव्हतं केलं की एवढं छान आम्हाला क्राऊड मिळेल इथे आणि खूप चांगल्या पद्धतीने अ, सर्व लेडीजने पण आम्हाला कॉपरेट केलं. तर thank you so much to all, thank you.
शिकवताना काही प्रॉब्लेम आले का?
अजिबात नाही. मॅनेजमेंट एवढं तगडं होतं सर, अतिशय छान. म्हणजे आम्हाला शिकवताना प्रॉब्लेम न यायचं कारण म्हणजे management. So hats off to the management.
लहान पोरांचा रिस्पॉन्स?
लहान पोरांचा बाप रे, बघायचं आहे का तुम्हाला?
<laughs> Great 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 great. Okay,
Okay, हळूहळू हळूहळू.
that's it that's it that's it.